रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आयुष्मान भारत योजनेमुळे जनतेच्या सुमारे 1.25 लाख कोटी रुपयांची बचत झाली असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. बिहारमध्ये 12,000 कोटी रुपये खर्चाच्या विकासकामांची प्रधानमंत्र्यांच्या हस्ते पायाभरणी आणि लोकार्पण. झारखंड विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाला प्रारंभ. सकाळी 11 वाजेपर्यंत 29.31% मतदान. MAHARASHTRA त विधानसभा निवडणूक प्रचार शिगेला. सर्वपक्षीय नेत्यांच्या ठिकठिकाणी सभा. बुलडोझर कारवाईद्वारे आरोपीला शिक्षा देऊन न्यायालयाची भूमिका बजावण्याचा सरकारला अधिकार नाही, असा सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. आणि भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका संघांदरम्यान T20 cricket मालिकेतला तिसरा सामना आज सेंच्युरियन इथं रंगणार. सरकार जनतेच्या सेवेसाठी समर्पित असून याच उद्देशानं सुरू केलेल्या आयुष्मान भारत योजनेमुळे जनतेच्या सुमारे 1.25 लाख कोटी रुपयांची बचत झाली आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. बिहारमधल्या दरभंगा शहरात प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आज 12,000 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विविध विकास कामांची पायाभरणी आणि लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते. प्रधानमंत्र्यांनी या कार्यक्रमात सुमारे 12 अब्ज 60 कोटी रुपये खर्चून दरभंगा इथं बांधण्यात येणाऱ्या एम्सची पायाभरणी केली. तसंच विविध राष्ट्रीय महामार्ग आणि रेल्वे विकास योजनांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली. प्रधानमंत्र्यांनी यावेळी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून देशभरातल्या विविध रेल्वे स्थानकांवरच्या भारतीय जनऔषधी केंद्रांचंही उद्घाटन केलं. तसंच पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू क्षेत्रातल्या योजनांची पायाभरणी देखील केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सध्या 3 दिवसांच्या दादरा नगर हवेली आणि दीव दमण या केंद्रशासित प्रदेशांच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात आज राष्ट्रपतींच्या हस्ते सिल्वासा इथल्या झेंडा चौक शाळेचं उद्घाटन होणार आहे. झेंडा चौक शाळेचं संकुल अत्याधुनिक असून तिथं सुमारे 12,000 विद्यार्थ्यांसाठी सर्व प्रकारच्या आधुनिक सोयीसुविधा उपलब्ध आहेत. राष्ट्रपती आज सिल्वासामधल्या नमो वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संस्थेला भेट देऊन तिथल्या प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. तसंच त्या दीव इथल्या INS Khukri स्मारकाला भेट देतील. नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयातर्फे उद्यापासून ओदिशात भुवनेश्वर इथे 2 दिवसीय चिंतन शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात 2030 पर्यंत 500 गिगावॅटचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आणि 2047 पर्यंत 1800 गिगावॅटच्या पुढील उद्दिष्टाच्या धोरणांवर चर्चा होणार आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन होणार आहे.
झारखंड विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात 15 जिल्ह्यातल्या 43 विधानसभा मतदारसंघांमध्ये आज मतदान होत आहे. सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली असून मतदानासाठी सर्वत्र कडेकोट सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यातल्या 31 विधानसभा मतदारसंघातली 950 अतिसंवेदनशील मतदान केंद्र असून तिथं 4 वाजेपर्यंत मतदान सुरू राहील. भाजपचे माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन, राज्यसभा सदस्य महुआ माझी, CONGRESS नेते रामेश्वर ओराओ आदी नेत्यांचं भवितव्य आज मतपेटीत बंद होणार आहे. सकाळी 11 वाजेपर्यंत 29.31% मतदानाची नोंद झाली आहे. केरळमधल्या वायनाड लोकसभा मतदारसंघात पोटनिवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. CONGRESS चे राहुल गांधी यांनी राजीनामा दिल्यामुळे ही पोटनिवडणूक होत असून CONGRESS तर्फे आता प्रियांका गांधी ही जागा लढवत आहेत. वायनाडमध्ये सकाळी 11 वाजेपर्यंत 27.4% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MAHARASHTRA त विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार जोरात सुरू आहे. सर्व पक्षांचे नेते राज्यभरात आजही ठिकठिकाणी प्रचारसभा घेत आहेत. केंद्रीय मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा धुळे, जळगाव आणि परभणी इथं सभा घेणार आहेत. भाजपा अध्यक्ष JP Nadda MUMBAI आणि अहिल्यानगरमध्ये प्रचार करणार आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या सभा चंद्रपूर आणि नागपुरातल्या विविध मतदारसंघात होणार आहेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ वाशिम जिल्ह्यात कारंजा आणि ठाणे जिल्ह्यात उल्हासनगर तसंच मीरा भाईंदर इथं प्रचार करणार आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नांदेड, अकोला आणि नागपूर येथे प्रचार करणार आहेत. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले पुण्यात प्रचार करणार आहेत. शिवाय भाजपा नेते शिवराज सिंह चौहान, पियुष गोयल, प्रमोद सावंत आणि ज्योतिरादित्य शिंदे राज्यात ठिकठिकाणी प्रचार करणार आहेत. CONGRESSचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे लातूर आणि सोलापूरमध्ये प्रचार करणार आहेत. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी MUMBAI त प्रचार करणार आहेत. CONGRESSचे नेते सचिन पायलट हे चंद्रपूर, वर्धा आणि MUMBAI त प्रचार करणार आहेत. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या सभा पुणे, नाशिक आणि अहिल्यानगरमध्ये होतील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 3 मतदारसंघात प्रचार करणार आहेत, तर आदित्य ठाकरे MUMBAI त प्रचार करणार आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे वरळीत प्रचार करणार आहेत. श्रोतेहो, विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आढावा विधानसभा मतदारसंघांचा हा कार्यक्रम दररोज संध्याकाळी 7:10 अस्मिता वाहिनीसह प्रादेशिक वृत्त विभागाच्या यूट्यूबवरून प्रसारित केला जात आहे. या कार्यक्रमात आज अहिल्यानगर जिल्ह्यातल्या मतदारसंघांचा आढावा आपल्याला ऐकता येईल.
विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबरला मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन अभिनेता संतोष पवार यांनी केलं आहे.
20 नोव्हेंबर 2024 खूप महत्त्वाचा दिवस आहे आपल्या प्रत्येक नागरिकासाठी. आपल्याला प्रत्येकाला सरकारकडून काही ना काही अपेक्षा असतात, पण त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपल्याला अपेक्षित असं काम करणारे उमेदवार निवडून देणं आपलं कर्तव्य असतं आणि ते कर्तव्य बजावण्याचा दिवस म्हणजे निवडणुकीचा दिवस. आपण निर्धास्तपणे बिनधास्तपणे हे कर्तव्य बजावूया. आपल्याला अपेक्षित असणारा आपला पसंतीचा उमेदवार आपण निवडूया आणि आपल्याला अपेक्षित असा MAHARASHTRA घडवेल असं सरकार निवडूया.
आगामी विधानसभा निवडणुकीत दिव्यांग आणि 85 वर्षांवरच्या ज्येष्ठ नागरिक मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी MUMBAI जिल्हा निवडणूक यंत्रणेनं विशेष सुविधा उपलब्ध करून दिली आहे. यामध्ये व्हीलचेअर, व्हॅन, इको व्हॅन, दिव्यांग सुलभ बसेस, टॅक्सी तसंच मतदान केंद्रात जिन्यांवर चढण्यासाठी सरकत्या व्हीलचेअर यांसारख्या सुविधांचा समावेश आहे. या मोफत सुविधा मिळवण्यासाठी दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक मतदारांनी सक्षम ॲपद्वारे आवश्यक मागणी नोंदवावी असं आवाहन जिल्हाधिकारी तसंच अतिरिक्त जिल्हा निवडणूक अधिकारी संजय यादव यांनी केलं आहे. दिव्यांग मतदारांना मदत करण्यासाठी दिव्यांग मित्र समन्वयकांची नियुक्ती करण्यात आली आहे. मतदानाच्या दिवशी दिव्यांग मतदारांसाठी MUMBAI तल्या 10 विधानसभा मतदारसंघात मोफत बस सुविधा उपलब्ध असेल. अंध मतदारांना मतदान प्रक्रियेत कोणाच्याही मदतीशिवाय सहभाग घेता यावा यासाठी ब्रेल चिन्ह असलेली EVM देखील उपलब्ध करून दिली जाणार आहेत. अंध मतदारांना ब्रेल लिपीतल्या मतदार स्लिप वाटण्यात येत आहेत. देशातल्या 11 राज्यातल्या मिळून 33 विधानसभा मतदारसंघांमध्ये पोटनिवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. कोणत्याही आरोपीची मालमत्ता नष्ट करून शिक्षा देण्याचा अधिकार सरकारला नाही असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. राज्य सरकारांकडून केल्या जाणाऱ्या बुलडोझर कारवाईविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणीवेळी न्यायालयाने आज ही टिप्पणी केली. सरकारकडून अशा प्रकारचं मालमत्तेचं पाडकाम थांबवण्यासाठी न्यायालयाने मार्गदर्शक तत्त्व जाहीर केली आहेत. पाडकाम करण्याआधी आरोपीला पूर्वसूचना द्यावी असं न्यायालयानं म्हटलं आहे. या नोटिशीवर आरोपीकडून 15 दिवसांच्या आत किंवा स्थानिक प्रशासनाने घालून दिलेल्या कालमर्यादेत उत्तर देणं अपेक्षित आहे. या पाडकामाचं चित्रीकरण करणं, कारवाईचं दस्तऐवजीकरण करणं, जिल्हाधिकाऱ्यांना याचा अहवाल पाठवणं आणि डिजिटल पोर्टलवर कारवाईची माहिती प्रकाशित करणं अनिवार्य आहे असंही न्यायालयानं म्हटलं आहे. दरम्यान कायदेशीर प्रक्रियेशिवाय अशी कारवाई केल्यास ती सरकारची मनमानी समजली जाईल असं न्यायालयानं म्हटलं आहे. कायद्याचं राज्य या संकल्पनेची आठवण करून देत न्यायालयानं सांगितलं की अपराध सिद्ध होईपर्यंत आरोपीला दोषी मानता येणार नाही, तसंच अशी शिक्षा देणं हे न्यायमंडळ आणि कार्यकारी मंडळाच्या अधिकारांच्या विभाजनाचं उल्लंघन ठरेल.
भारत आणि दक्षिण आफ्रिका संघादरम्यान आज तिसरा 20 षटकांचा क्रिकेट सामना होणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार आज रात्री 8:30 वाजता सेंच्युरियन इथल्या सुपरस्पोर्ट पार्क मैदानावर हा सामना सुरू होईल. 4 सामन्याच्या या मालिकेत दोन्ही संघांनी प्रत्येकी एक सामना जिंकला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आयुष्मान भारत योजनेमुळे जनतेच्या सुमारे 1.25 लाख कोटी रुपयांची बचत झाली असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. बिहारमध्ये 12,000 कोटी रुपये खर्चाच्या विकास कामांची प्रधानमंत्र्यांच्या हस्ते पायाभरणी आणि लोकार्पण. झारखंड विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाला प्रारंभ. सकाळी 11 वाजेपर्यंत 29.31% मतदान. MAHARASHTRAत विधानसभा निवडणूक प्रचार शिगेला. सर्वपक्षीय नेत्यांच्या ठिकठिकाणी सभा. बुलढोझर कारवाईद्वारे आरोपीला शिक्षा देऊन न्यायालयाची भूमिका बजावण्याचा सरकारला अधिकार नाही असा सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. आणि भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका संघांदरम्यान T20 cricket मालिकेतला तिसरा सामना आज सेंच्युरियन इथं रंगणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.